नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी घेतली ॲडव्होकेट गजानन ठाकरे यांच्या मागणीची व विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या बातमीची दखल. मेहकर व लोणार परिसरात बाहेर गावावरून येणाऱ्या लोकांची चौकशी करा. आधार कार्ड, पॅन कार्ड व इतर मूळ कागदपत्र तपासा. अनेक लोकांजवळ कोणताही पुरावा नसताना मेहकर व लोणार तालुक्यात करत आहेत वास्तव्य. काही सेतूमधून खोटे कागदपत्र देऊन आधार कार्ड, पॅन कार्ड काढून देणारी टोळी सक्रिय. मेहकरचे तहसीलदार निलेश मडके साहेब यांनी नेमली समिती. लवकरच सर्वे होऊन शासकीय नियमानुसार कारवाई होणार. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर परिसरासह लोणार तालुक्यातही बाहेर गाव काही लोक येत आहेत. विविध कामानिमित्त हे लोक येत असले तरी सुद्धा अनेक लोकांजवळ मूळ कागदपत्र किंवा तो कोणत्या गावचा रहिवासी आहे याचा पुरावा नसल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात ॲडव्होकेट गजानन ठाकरे साहेब यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी अशा लोकांची चौकशी करण्याची मागणी केली होती. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी या संदर्भात पाहिजे तशी पावले उचलली नाहीत. त्यामुळे विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी ॲडव्होकेट गजानन ठाकरे यांची मुलाखत घेऊन या प्रकरणाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला होता. याच पार्श्वभूमीवर सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी ॲडव्होकेट गजानन ठाकरे यांच्या मागणीची व विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या बातमीची दखल घेऊन संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना ताबडतोब बाहेर गावावरून येणाऱ्या लोकांची चौकशी करा, त्यांची कागदपत्रे तपासा, जर खोटी कागदपत्रे असतील तर ताबडतोब नियमानुसार कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत. तर शासनाकडे सुद्धा या संदर्भात कारवाईसाठी मागणी करणार असल्याचे सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितले. मेहकर व लोणार तालुक्यात गेल्या काही दिवसापासून अनेक लोक बाहेर गावावरून येत आहेत. हे लोक मेहकर लोणार तालुक्यात वेगवेगळे व्यवसाय करतात. काही लोक कामधंदा करण्यासाठी येत आहेत, याबद्दल काही दुमत नाही. मात्र अनेक लोकांजवळ मूळ कागदपत्रच नसल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात ॲडव्होकेट गजानन ठाकरे साहेब यांनी वेळोवेळी महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका विभाग यांच्याशी संपर्क केलेला आहे. मात्र या विभागाकडून कोणतीही गंभीरतेने दखल घेण्यात आलेली नाही. या संदर्भात गजानन ठाकरे साहेब यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला मुलाखत देऊन कारवाई करण्याची मागणी केली होती.
मेहकरसह अनेक ठिकाणी अनेक वेळा चोऱ्या, इतर काही विपरीत घटना घडत आहेत. मात्र या घटना घडत असताना आरोपीचा पत्ताच पोलिसांना लागत नाही. तर जे लोक मेहकर लोणार तालुक्यात बाहेर गावावरून आले आहेत त्यांच्याजवळ रहिवाशी असल्याचा कोणताच पुरावा नसल्याचे ॲडव्होकेट गजानन ठाकरे यांच्या निदर्शनास आले होते. या संदर्भात मा सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी या प्रकरणाची गंभीरतेने दखल घेतली असून मेहकरचे तहसीलदार निलेश मडके साहेब तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना सदर प्रकरणाची चौकशी करण्याच्या सूचना केल्या असून तहसीलदार निलेश मडके साहेब यांनी एक समिती नेमली आहे. तर सोमवारपासून ही समिती मेहकर शहर तसेच तालुक्यात सर्व ठिकाणी बाहेर गावावरून येणाऱ्या लोकांची चौकशी करणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या सेतूमधून अशा लोकांना आधार कार्ड, पॅन कार्ड व इतर काही कागदपत्रे काढून देण्याचा प्रकार घडत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी सुद्धा होणार असल्याचं दिसून येत आहे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.